सृष्टी उद्धारासाठी विष्णूने अवतार कार्याला सुरुवात केली. मानव आयुष्यभर त्याचा अभिमान, गौरव यालाच कुरवाळत बसतो. त्याचा इगो त्याला महत्त्वाचा वाटतो. पण जिथे सर्व जगाची सत्ता असलेल्या बळीने हात टेकले तिथे शूद्र माणसाची तरी काय कथा? कोणता होता असा हा अवतार जिथे शक्तीपेक्षा युक्ती कामी आली, जिथे युद्धाशिवाय अवतार कार्यही संपले? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर ही गोष्ट सुरू होते त्रेतायुगात. समुद्र मंथनाची कथा आपण पाहिलीच आहे. तर देवांना अमृत मिळाले आणि ते शक्तिशाली झाले. त्यांनी दैत्याचा पराभव केला. जसं त्यांनी दैत्याचा पराभव केला तसंच त्यांनी दैत्यराज महाबळीचाही केला. आता हा महाबळी कोण? तर तो होता भक्त प्रल्हादाचा नातू. स्वभावाने उदार, पण सध्याची त्याची परिस्थिती फार बिकट. इंद्रदेवाकडून हरलेला आणि सत्ता गमावलेला. आता करावं काय? तो दैत्य गुरु शुक्राचार्याकडे गेला. गुरुदेव, देवांनी आपल्या हातून राज्य काढून घेतलं. माझे पिताश्री विरोचन यांचाही अंत केला. आता मी काय करावं? शुक्राचार्यांनी सांगितले, महाबळी, तू अश्वमेध यज्ञ कर. घोडा जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सर्व राज्य तुझं असेल. तुला कुणीही अडवू शकणार नाही. त्यानुसार बळीने यज्ञ केला. या यज्ञानंतर त्याचे सामर्थ्य वाढले. या यज्ञात त्याला वाऱ्याच्या वेगाने धावणारा सोन्याचा रथ मिळाला. असंख्य बाणासह एक धनुष्य, सिंहाचे डोके देखील मिळाले. या गोष्टीबरोबरच शुक्राचार्यांनी त्याला सदैव बहरणारा फुलाचा हार आणि शंखही दिला. आता तो इंद्राशी लढायला तयार होता. त्याने स्वर्गावर चाल केली, इंद्राला हरवलं आणि स्वर्गावर वर्चस्व प्राप्त केलं. त्यानंतर त्याने पृथ्वीही काबीज केली. राक्षसांनी उच्छाद मांडला. देवांना पळून जावं लागलं. सर्व देव विष्णूकडे आले. नारायणा, आम्हाला वाचवा. त्या बळीने सर्वत्र उच्छाद मांडलाय. आमचं राज्य हिरवून घेत आम्ही तुम्हाला शरण आलो. चिंता करू नका. बळी राक्षस असला तरी तो उदार आहे. त्याचा आमच्याच हातून उद्धार होईल. तुम्ही निश्चिंत राहा. विष्णूने देवांना समजावून परत पाठवलं. पृथ्वीवर ऋषी कश्यप आणि देवमाता अदिती चिंतित होते. मुनिवर, आपल्या पुत्राचं म्हणजे देवांचं राज्य पुन्हा त्यांच्या हातून निघून गेलं, जे त्यांच्या भावांनीच त्यांच्याकडून हिरवून घेतलं. आता काय करावं? ऋषी कश्यप म्हणाले, अदिती, चिंता करू नका. अखंड विष्णू नामाचा जप करा. आपल्याला आणि देवांना तारणारे आता तेच आहे. आणि ध्यानाला निघून गेले. देवमाता अदितीने अखंड विष्णू नामाचा जप घ्यायला सुरुवात केली. काहीच कालावधीत विष्णू तिच्यावर प्रसन्न झाले. तिने सर्व कहाणी कथन केली, जी विष्णूंना आधीच माहिती होती. अदितीने देवांना त्यांचे राज्य परत मिळावे आणि दैत्यापासून अभय मिळावे अशी विनंती विष्णूकडे केली. काळजी करू नकोस, बळीचा उद्धार आमच्याच हातून होईल. तुझ्या पोटी आम्ही जन्म घेऊ, असं म्हणून विष्णू तिथून लुप्त झाले. काहीच महिन्यात ऋषी कश्यप यांची पत्नी अदितीच्या पोटी एक दिव्य बालकाचा जन्म झाला. त्याचे नाव वामन ठेवले. श्री विष्णूचा मानव रूपातील हा पहिला अवतार. आधीचे चार अवतार हे जलचर म्हणजे मत्स्य, कूर्म आणि वनचर म्हणजे वराह आणि नरसिंह असे होते. वामन बघता बघता 8 वर्षाचा झाला. त्याची मुंज झाली आणि तो बटू रूपात आला.
एके दिवशी बळीने त्याच्या राज्यात यज्ञ ठेवला होता. त्यात जो ब्राह्मण येईल त्याला यज्ञादरम्यान दानधर्म केलं जाईल अशी प्रतिज्ञा त्याने केली. वामनही बळीच्या यज्ञाला ब्राह्मण रूपात गेला. बळीने त्याचे स्वागत केले, त्याचे पद्यपूजन केले आणि त्याला दान मागण्याची विनंती केली. मी जे मागेल ते देशील मला? वामनाने विचारले. या बळीचा शब्द आहे, जीव गेला तरी शब्द पडू देणार नाही, बळी म्हणाला. बर, असं म्हणतोस, ठीक आहे, मग मला फक्त 3 पावले ठेवेल तेवढी जमीन दे, बाकी मला काही नको, वामन म्हणाला. आम्हाला यात काहीतरी खेळ दिसतोय, याचं दान मान्य करू नकोस, पस्तावशील, दैत्यगुरु शुक्राचार्य बळीच्या कानात पुटपुटले. गुरुदेव, मी एकदा दिलेला शब्द परत मागे घेत नाही. आणि असं काय मागितलंय, 3 पावलं जमीनच ना, बळी म्हणाला आणि वामनाकडे वळालाच की वामनाने महाकाय रूप धारण केले, इतके की त्याच्या एका पावलाने संपूर्ण पृथ्वी व्यापली आणि दुसरे पाऊल स्वर्गावर ठेवले आणि स्वर्गही व्यापला. आता मला सांग बळी, मी हे तिसरे पाऊल कुठे ठेवू? वामनाने खाली वाकून बळीकडे पाहिले. बळी आ वासून पाहितच राहिला. कोण आहात आपण? बळीने हात जोडले आणि तो गुडघ्यांवर बसला. आम्हाला ओळखलं नाहीस? आम्ही नारायण, वामन रूपातील विष्णू म्हणाले. प्रभू, मला क्षमा करा, सत्यलालसेने मी अंधारा झालो होतो. माझा उद्धार करा प्रभू. तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. आम्ही तुमच्या उदारतेवर प्रसन्न आहोत. तू ब्राह्मणाचाही आदर करतो. तुझ्या दानाला तोड नाही. आम्ही हे पाऊल तुझ्या डोक्यावर ठेवतो आणि तुझ्या आणि दैत्यसेनेला पाताळात पाठवतो. तिथे पाताळ लोकावर तुम्ही राज्य करा, वामन म्हणाले आणि त्याने तिसरं पाऊल बळीच्या डोक्यावर ठेवले. देवांना त्यांचं राज्य पुन्हा मिळालं आणि वामन अवताराची समाप्ती झाली. अशी होती ही विष्णूची 5व्या अवताराची कथा. विष्णूंनी पृथ्वीवरील दुष्टता संपवण्यासाठी एकूण 24 अवतार घेतले होते. त्यापैकी दशावतार प्रसिद्ध आहे. त्यांची साक्ष देणारी मंदिरे भारतात अनेक ठिकाणी आढळतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजून अशा गोष्टी जाणून घ्यायला आवडतील का? सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.